Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि आज आपल्या celebrity कट्ट्यावर आहे विश्वनाथ घरत, जो एक खूप छान कलाकार आहे आणि खूप सारे प्रोजेक्ट त्यांनी यूट्यूबसाठी केलेले आहेत. बऱ्याचशा वेगवेगळ्या चॅनलवर त्यांनी कामं केलेली आहेत आणि त्याचा कॉमेडीचा टायमिंग खूप छान आहे आणि जे एक्सप्रेशन आहेत ते देखील खूप युनिक आहेत. स्वागत आहे तुझं आमच्या celebrity कट्टा podcast वर. सो मला सांग, तू कधीपासून करतोस हे काम?
हे मी 4 वर्षापूर्वी करतो का.
4 वर्षापासून. आणि मग सुरुवात तेव्हापासूनच की शाळेमध्ये वगैरे अगोदर लहानपणात काय?
नाही, शाळेमध्ये समज नाही केलं. शाळा सोडल्यानंतर आमचा एक ग्रुप होता, एक डान्स ग्रुप होता, त्याच्यात केले होते मी.
अच्छा, काय ग्रुपचं नाव वगैरे आठवत आहे?
त्रिशुलाई ग्रुप.
अच्छा, मग ते ग्रुप कुठे होता, गावातच की?
हां, गावात पण जायचं ना, कुठं असला बुगी बुगी पहिला बोलायचं.
नाही, म्हणजे ग्रुप मेंबर गावातले होते का?
नाही, गावातलेच होते सगळे.
अच्छा, आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही बाहेर जायचा शो करायला.
हां. हो.
ओके, मग त्याच्यात किती प्रोजेक्ट झाले असतील तरी पण मॅक्झिमम?
त्याच्या 10-12 तरी झालं असतील.
ओके, आणि मग बाकी हे यूट्यूबसाठी कधीपासून स्टार्ट झाला?
यूट्यूबपासून आता 2020-21 पासूनच.
आणि पहिला प्रोजेक्ट कोणाबरोबर मग यूट्यूबचा?
दिगंबर कोळी.
भैरीनाथ कलाप्रेमी.
बाहेर येणार कलाप्रेमी. माझे खास मित्र कंपनीतले, आम्ही एकाच कामात कंपनीमध्ये काम करत होतो.
अच्छा, मग तेव्हापासनं?
हां. तेव्हापासून मग 2-3 त्यांचे व्हिडिओ बघितल्या.
हां,
मग मी बोललो दिगंबरला, तर मला पण चान्स दे. मग तो बोलला हा ये नक्कीच. गेलो तेव्हा आमच्याच गावात शूटिंग ठेवली त्यांनी.
पहिलीच म्हणजे जेव्हा तू काम केलंस.
पहिलीच. हां.
ओके, आणि मग पब्लिकचा रिस्पॉन्स वगैरे मस्त होता?
मस्त एकदम.
अच्छा, आणि मग समजा त्याच्या व्यतिरिक्त कोणाबरोबर काम केले का आठवतंय?
त्याच्यात ते केलंय ना, अमन वास्कर, रोशन घरत, रोशन घरत अण्णाची कॉमेडी.
अमन ऑस्कर. अच्छा,
आणि ते काय सांगायलाच नाही पाहिजे.
आणि ऑब्व्हियसली माझ्याबरोबर देखील बरेचसे प्रोजेक्ट झाले आहेत आणि खूप छान पर्सनॅलिटी आहे त्याची आणि एकदम फ्री माइंडमध्ये असतो.
हां. हम्म.
आणि स्पेशली कलाकाराची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, त्याची स्पेशालिटी पण बोलू शकता तुम्ही. दिगंबर दादा पण ॲज it is same आहे की जर त्याच्यावर जोक झाला, त्याच्या कलरवर झाला किंवा कशावर झाला, तर तो स्वतःवर घेतो.
हम्म.
त्याच्यासाठी त्याला असं फील होत नाही की बाबा आपल्याला काहीतरी बोलतात किंवा चिडवतात. आणि ही गोष्ट असली पाहिजे. ही गोष्ट घेऊन जर तो कलाकार पुढे गेला ना, तर ती त्याची स्पेशालिटी ठरू शकते पुढे जाऊन.
हो.
कारण स्वतःवर मस्करी झेलण्याची आपल्याला कॅपॅसिटी असली पाहिजे एखाद्या कलाकाराला. सो बाकी सांग आता, रनिंगमध्ये कोणता प्रोजेक्ट चांगला असा हिट वगैरे झाला, काय लक्षात आहे? याचे व्ह्यूज चांगले आले?
लक्षात आहे ना, बंट्यानी पलवली बबलीला.
बंट्याने पलवली बबलीला.
हा.
नाव खूप युनिक वाटतंय, मस्त वाटतंय.
हम्म.
आणि मग किती व्ह्यूज गेले असतील त्याचे मॅक्झिमम?
त्याच्या 315K गेले.
315K.
हा.
आणि कोणत्या चॅनल होता हा व्हिडिओ?
भैरीनाथ कला प्रेमी.
भैरीनाथ कलाप्रेमीवर.
हम्म.
सो मला सांग, सर्वात पहिली व्हिडिओ कोणती आठवण आहे?
पहिली व्हिडिओ आणि आठवत नसेल, पहिली व्हिडिओचं नाव आहे धमाल नरेनच्या लग्नाची.
टायटल खरंच खूप छान छान आहेत, धमाल नरेनच्या लग्नाची.
हा, लग्नाची.
ओके, मग त्याचे देखील व्ह्यू बऱ्यापैकी आलेले मस्त.
हो, 96K आहेत.
96K आहेत म्हणजे भरपूर आहेत.
हा.
आणि बाकी सांग, तुला काय पुरस्कार वगैरे कधी भेटल्यात काय समथिंग?
भेटलेत ना, रायगड विशेष सन्मान भेटलेले आहे.
अच्छा.
आणि असं कुठंतरी बोलवतात आपल्या सन्मानासाठी दिगंबर कोळीच्या सोबत, तेव्हा आपण पण जातो.
बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच.
हा.
तर मग लोक वगैरे बरीचशी ओळखत असतील, म्हणजे असे अनोळखी लोक वगैरे कधी आवाज देऊन बोलतात का बाबा?
मग बरेच ओळखतात. हो, बोलतात ना, कधी कुठं आपण फिरायला गेलो तेव्हा ओळखीची बघतात आपल्याला, बोलतात तुम्ही व्हिडिओ मध्ये काम करताय का? हो बरं. मग ते हात मिळवतात, ते फोटो करतात असं.
नाही, खूप छान. आणि कलाकाराला ॲक्च्युली हे सर्व पाहिजे असतं, कारण जिथे प्रोत्साहन भेटेल मग तिथे अजून काम करण्याची इच्छा वाढते आणि कामं देखील मस्त होत जातात.
हम्म. हम्म. तेच.
मग आता लहानपणापासून सांग, म्हणजे गावाचं नाव?
गावाचं नाव सावरखार उरण.
सावरखार उरण.
हम्म.
आणि जन्म प्रॉपर म्हणजे गाव तेच?
तेच.
हां. सो आगरी कोलीमध्ये हेच आहे की जिथे जन्म आहे तिथेच लाईफ पण जाते आमची.
हम्म. हो.
आणि शिक्षण वगैरे तिथेच?
शिक्षण पण तिथंच, फुंडे स्कूल.
अच्छा.
हम्म.
आणि
तुकाराम हरी वाजेकर फुंडे.
अच्छा, मग फ्रेंड सर्कल वगैरे अगोदर गावातलाच?
हा. फ्रेंड, हा, शाळेतले पण होते फ्रेंड, पण ते शाळा सुटल्यापासून फ्रेंड पण गायब झाले.
शाळेतले. ते आता शेड्यूल वाईज प्रत्येकावर जबाबदारी आली की थोडासा गॅप वगैरे वाढते.
हा. गावातले पण आहेत.
ओके.
हम्म.
मग कधी नाटकात वगैरे काम केलंय कोणत्या?
हो, केलंय ना. मी हरिदास बोलतोय या नाटकामध्ये काम केलंय मी.
अच्छा. ओके. आणि त्याचे प्रयोग कुठे लागायचे मग?
प्रयोग एकच झाला आमच्या बेलपाड्या गावात.
बेलपाड्या गावामध्ये.
हा.
ओके. आणि मग तिथे गावात वगैरे कधी काय केलं, जसं सपोज जत्रेला याला त्याला कधी काय? लहानपणी कायच नाही, म्हणजे आवड नव्हतीच?
लहानपणी तेवढे म्हणजे तेवढी मला अक्कल पण नव्हती लहानपणी.
अच्छा.
हा.
नंतर नंतर इंटरेस्ट वाढत गेला हळूहळू.
नंतर मग हा, नंतर ते मोबाईल आलेत ना, त्याच्यामुळे ते इंटरेस्ट वाढला. तेव्हा कुठं पहिले मोबाईल.
म्हणजे चला, लोकांना मोबाईलचा काहीतरी नुकसान होतं, तुला फायदा आला म्हणजे मोबाईलचा.
हा.
तर थोडीशी इच्छा वाढली काम करण्याची.
थोडं हा.
आणि मस्त कॅरेक्टर्स असतात त्याचे, खूप डिफरंट डिफरंट कॅरेक्टर असतात. आम्ही मोर्याला शूटिंग होती आपली आणि त्याच्यामध्ये त्याला बेवड्याचा रोल होता, तो देखील तुम्ही बघा. काय नाव होता व्हिडिओचं? कोलिन बाय का?
कोलिन बाय, हा.
कोलिन बाय म्हणून व्हिडिओ आहे, भैरीनाथ कलाप्रेमी यूट्यूब चॅनलवरच आहे तो, तुम्ही नक्की बघा. आणि मस्त कॅरेक्टर होता त्याचा बेवड्याचा, खूप छान अशी बेरिंग त्याने पकडली होती. आणि बाकी सांग मग आता फॅमिलीमध्ये कोण कोण आहे सध्या?
सध्या फॅमिलीमध्ये माझी मिसेस आणि दोन मुलं.
मिसेस आणि दोन मुलं. ओके. आणि बाकी फॅमिली, कुटुंब वगैरे तिथं असेल आजूबाजूला वगैरे?
नाही, आम्ही एकच, म्हणजे कुटुंबातले आहेत भरपूर असतात, पण सख्खे कोण नाही, सख्खे फक्त बहिणी आहेत.
हां. अच्छा.
हां.
मग त्या कुठे वगैरे दिल्यात?
त्या आता सगळ्यांची नावं घेतलं तर भरपूर टाइम होईल.
म्हणजे भरपूर बहिणी आहेत <laughs> म्हणजे तेवढं सहा बहिणी आहेत आणि एकटाच.
हा, सहा बहिणी आहेत, सहा. मी एकटाच. हा.
बाकी आता कुठे फिरायला वगैरे जायला आवडतं असं स्पेशली?
हो, फिरायला आता कालच जाऊन आलो महडला
महाडला.
फॅमिलीमध्ये.
ओके. सो त्यांनी आत्ताच नवीन कार घेतलेली आहे, त्यासाठी तुला अभिनंदन.
हो, धन्यवाद.
आणि तो ती गाडी घेऊनच तिथे गेला होता महाडला.
हो.
खूप छान. आणि मुलं वगैरे किती छोटे आहेत म्हणजे?
आता एक आठवीला आहे आणि एक दुसरा चौथीला आहे.
मग ते वगैरे काय करतात घरी, असं जाणवतं ऍक्टिंग वगैरे पुढे जाऊन करतील किंवा काय?
हो, मोठा क्रिकेट खेळतो लेदरवर.
अच्छा.
हां.
ओके.
छोट्याला तर पुढच्या वर्षी टाकायचं आहे.
मग ऍक्टिंगचा वगैरे नाही असं काय जाणवत
ऍक्टिंग आहे, त्या छोट्याचे पण व्हिडिओ आहेत ना.
आहेत का?
हो.
चला, म्हणजे बापाच्या पावलावर पाऊल टाकून चाललेलं आहे.
<laughs>
मग ते त्याच्यामध्येच आहेत व्हिडिओ, भैरीनाथ कलाप्रेमीवर आहेत की?
हो, भैरनाथमध्ये पण आहेत, रोशन घरतमध्ये पण आहे.
बरं आहे. आणि आता सध्या तू जॉब करतोस आणि जॉबमधून टायमिंग मॅनेज करून ॲक्टिंग वगैरे ते पण.
जॉब करतो. ते पण सगळे मॅनेज करूनच करतो. कधी सुट्टी करायची असली तर सुट्टी पण करतो.
नक्कीच नक्कीच. आणि माणूस खूप छान आहे विश्वनाथ, कारण आम्ही जेव्हा त्याला फर्स्ट टाइम आम्ही भेटलो तेव्हापासून आजपर्यंतचे जे रिलेशन आहेत ते खरंच खूप छान रिलेशन झाले आणि मस्त मजा येते त्याच्याबरोबर, कारण एक कॉमेडीवाली बेरिंग नेहमी असते आणि सर्व काही हसून खेळून चालतं.
हा.
आता आपली शूटिंग होती मध्ये दिगंबराच्या घरी, काय नाव होतं, भाऊबीज.
भाऊबीज.
तेव्हा देखील आम्ही तिथे खूप धमाल केली, खूप मस्ती केली आणि आम्ही नेहमी बरोबर असलो की खूप धमाल होते. मग बाकीच्या शूटला वगैरे पण अशी धमाल असते की कसं असतं?
हो, धमालच असते, पण एवढी नसते. जर सगळे जुने असले ना तरच मजा असते.
अच्छा.
जे नवीन नवीन येतात त्यांना म्हणजे मजा करायची माहितीच नसते.
म्हणजे आणि ओळख पण नसते पटकन.
ओळख पण नसते ना, आपण काही बोलू पण नाही शकत.
बरोबर.
हा.
मग भैरीनाथला आपण एकत्र असल्यावर मग फुल धमाल होते.
फुल मग. हा.
मग विनायक, तू, मी, दिगंबर दादा असे बरेचसे कलाकार आहेत.
हा.
राकेश घरत, परत धीरज भाऊ आहेत, त्यांची मुलगी परी देखील मस्त काम करते, ती देखील बऱ्याचशा प्रोजेक्टला आहे.
हो,
रंजिताताई
तिथे एकदम उत्तम.
सर्वजण असतो, फुल फुल धमाल होते, फुल मस्ती होते.
हा.
आणि त्यांच्या घरी जेवण हे ते सर्व आमचं प्रॉपर प्लॅनिंग असतं मस्तपैकी.
हम्म.
आणि बाकी सांग मग आता पुढे काय असं ठरवलंय का बाबा एखादा रोल, एखादा कॅरेक्टर म्हणजे असा आला पाहिजे की बाबा करायची इच्छा आहे, काहीतरी स्पेशल?
हा, कुठला पण रोल आला तर मी करतो.
नाही ते झालाच, पण माइंडमध्ये आहे का काय की बाबा असं काहीतरी एखादा रोल भेटला पाहिजे असं काय?
हा. मायांमध्ये हा, लीड रोल पण भेटला तरी करू शकते, असं काही नाही.
आणि मग समथिंग काहीतरी स्पेशल, जसं का बाबा भिकारी आहे, गर्दुल्ला आहे किंवा असं काहीतरी वेगळा डिफरंट काहीतरी
हा, नोकराचा दिला तरी करू शकते.
असं असतं, म्हणजे एखादा डिफरंट कॅरेक्टर, डिफरंट रोल.
हम्म. हो.
मध्ये मध्ये शूट्स वगैरे चालू आहे.
हो.
मग टोटल ओव्हरऑल किती झाले असतील, काही आकडा आठवण आहे सर्वांचे मिळून?
सर्वांचे मिळून तरी 80-85 झाले असतील.
हा, 80-85 झाले असतील.
हा.
आणि ते पण वेगवेगळ्या जागेवर, म्हणजे मग मला वाटते नवी मुंबई, रायगड पट्ट्यामध्ये भरपूर लोक आज ओळखत असतील.
वेगवेगळ्या जागेवर. हो.
नाही, खरंच खूप छान, कारण ती कामाची पोचपावती आहे तुझ्या, कारण आपण जी कामं करतो ती लोकांपर्यंत त्यांच्या घरोघरी पोचली म्हणजे तो एक आनंद वेगळा आहे.
हम्म. हेच बघ, आपल्याला काय आनंद द्यायचा आहे सर्वांना.
बरोबर.
हा.
आणि तो जेव्हा पण येतो, कारण मला माहिती आहे आता आम्ही बरेच वर्ष, जवळजवळ 2-2.5 वर्ष आपण एकत्र काम करतोय.
हो.
सो काही अपेक्षा नसते त्याची की बाबा काय भेटेल काय नाही, तुम्ही काय देणार आहात किंवा मानधन काय देणार आहात, असं कधीच काही विचारत नाही.
हम्म.
फक्त त्याला मॅनेज होत असेल, टाईम असेल तर तो 100% येतो आणि सर्वांच्या <laughs> अगोदर पोहोचतो.
हम्म.
आम्ही तरी बऱ्याच वेळा उशिरा जातो. सर्वात उशिरा कोण येतं मग आपल्या टीममध्ये?
रंजिता.
<laughs> रंजिता पाटील सर्वात उशिरा येतात.
<laughs>
आणि तिला सांगितलं आम्ही टायमिंग, मग बऱ्याच वेळा तिला टायमिंग चुकीचं सांगावं लागतं.
हम्म.
जर 11चा शूट असेल तर तिला 10चा सांगावं लागतो, तरी ती 1 वाजता येते.
तरी पण ती लेटच असते. <laughs>
<laughs> आणि बाकी मग बेरिंग कुणाबरोबर जास्त अशी फिट बसते म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये ग्रुपमध्ये, त्याच्यावर मस्ती जास्त होते?
विनायक.
विनायक.
हा.
विनायक देखील सेम ॲज it is Vishwanath सारखा आहे, तो देखील खरंच खूप मस्ती करतो आणि त्याचा देखील कॉमेडीचा टायमिंग छान आहे.
हम्म.
आपल्या पॉडकास्टवर त्याचा झालेला आहे पॉडकास्ट अगोदर, याच्या अगोदर तो देखील खूप छान झाला पॉडकास्ट त्याचा.
हो.
आणि आम्ही मोस्टली बहिरीनाथ कलाप्रेमीवर खूप कामं झालेली आहेत. माझे देखील त्या चॅनलच्या व्यतिरिक्त झाले आहेत बरीचशी, पण बहिरीनाथवर स्पेशली आम्ही एकत्र असतो आणि काय ना काय चालू असतं रेग्युलरली.
हो.
आत्ताच आमची एक पिकनिक होऊन गेली. आम्ही अक्कलकोट, तुळजाभवानी, येडेश्वरी अशी बरीचशी ठिकाणं आम्ही केली आणि सर्वजण मस्त धमाल केली. तू आलाच नाही पण.
नाही, मला नाही जमला.
सध्या प्रॉब्लेम मध्ये होतो.
त्याचा थोडा शेड्यूल बिझी होता. आम्ही सर्वांना कळवलं होतं, पण बऱ्यापैकी लोक आली होती.
हा.
मग याच्यानंतर येणारच मग.
हो.
नक्की.
नक्कीच.
आणि दुसरी गोष्ट, चला आपल्याकडे एक गाडी अजून वाढलेली आहे, फोर व्हीलर, म्हणजे <laughs> थोडीफार लोक त्याच्यात पण बसतील. मग असा काय कॅरेक्टर आहे का जो प्रॉपर लक्षात आहे की बाबा खूप विनोदी होता, किंवा त्याचा एखादा डायलॉग वगैरे लक्षात आहे का?
आता तेवढं तर लक्षात तर नाही आहे, तरी मी लक्षात करून एक होते बोलू शकते एक दारुड्याचं.
ओके. ओके. हा, बोल.
वहिनी, वहिनी, काय चाललेस? हा, दुबईला? दुबई आहे काय आहे? दुबई तर तेच आहे, दोन वेळा जाऊन होतं.
नमस्कार.
खरंच खूप छान. जसं मी तुम्हाला सांगितलं की बॉडी लँग्वेज, डायलॉग वगैरे, टायमिंग खरंच विश्वनाथचं खूप छान आहे. मग असं कधी झालंय का जेव्हा फर्स्ट टाइम उभा राहिलास ऍक्टिंगसाठी तेव्हा खूप भीती वगैरे वाटलेली?
हो, भीती वाटलेलीच.
अच्छा.
पहिलं पहिलं असताना भीती वाटली, नंतर मग ती सवय होत गेली.
बरोबर.
तरी पण भीती वाटत होती मला, हा डायलॉग येईल का नाही येईल ही पण भीती वाटत होती.
नाही, कॅमेऱ्याची थोडी भीती असते बऱ्याच वेळेला मनामध्ये, पण जसं जसं आपण करत जातो तसं तसं ती भीती निघून जाते.
हम्म. हम्म.
आणि गाईज, खरंच खूप छान वाटलं विश्वनाथच्या बरोबर गप्पा गोष्टी रंगल्या आणि विश्वनाथचं जे कॅरेक्टर आहे ते तुमच्या समोर आलं, त्याची कामं तुमच्या समोर आली. विश्वनाथची कामं अशीच याच्या पुढे देखील चालत राहू हीच आपण आई एकविरेला प्रार्थना करूया.
हम्म.
आणि podcast तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन कलाकारांचे podcast बघायला भेटतील.